संपूर्ण अयोध्येतले नागरिक एकमेकांना जेव्हा भेटतात तेव्हा सगळ्याच्या सगळ्यांच्या बोलण्याचा एकच विषय असतो, आता दशरथाच्या नंतर, दशरथ महाराजांच्या नंतर कोण राजा असावा? आणि सगळ्यांचं एकमेक एक एकमत होतं, दुसरं कोण? आपला राम. पहिला श्लोक आहे. हे लोक काय म्हणतात? कौसल्याश कौसल्याशु शुभे तेन पुत्रेण अमित तेजसा यथा वरेण देवानाम अदितिर्वज्रपाणिनाम सहिरू सहिरूपोपपन्नश्च वीर्यवानन सूयकः भुवावनुगमः सूनुर्गुणैर्दशरथोपमः. जणू प्रत्यक्ष भगवान नारायण जन्माला आले आहेत, ते म्हणजे आपले प्रभू रामचंद्र आहेत. इंद्राला जन्माला घालून आदिती जशी धन्य झाली तशी कौसल्या रामचंद्रांना जन्माला घालून अत्यंत धन्य ठरली. तुकोबांचा अभंग आहे, आपुलिया हिता जो असे जागता धन्य माता पिता तयाचिया. आई वडील धन्य करायचे असतील तर मुलांनी पराक्रमी आणि उपयोगी असावं. पुढे सांगतात, हे झालं दुसरं. तिसरं, किती रूपवान आहेत रामराय. चार, ते पराक्रमी आहेत. पाच, असूया शून्य आहेत, कुणाचाही ते द्वेष करत नाहीत. द्वेष आणि मत्सराला समर्थांनी गाढव म्हटलेलं आहे. मला मिळत नाही याचं वाईट वाटतंय अगदी निश्चित आहे, पण त्याला का मिळतंय याचं वाईट वाटतंय, याच्यात गाढवपणापेक्षा दुसरं काही आहे का? गाढव सुद्धा एवढं मत्सरी नसतं म्हणाले. म्हणून केव्हा तरी माझ्या मनाला मी सांगितलं पाहिजे आणि ते योग्य वेळेला सांगितलं पाहिजे की अनुसूयक हा, कुणाचीही असूया करणं बंद करणं याला अनुसूयक म्हणतात. अनुसूया आहे ना नाव, अत्री अनुसूया. अनुसूया म्हणजे ती कुणाचीही असूया करत नाही, माहिती आहे हो, असं कधी ती करत नाही. म्हणून प्रभूंना तिच्या पोटी जन्माला यावं असं वाटलं. ब्रह्मा विष्णू महेश तिघांनी हिला माता म्हणून निवडायचं कारण काय आहे? एकमेव कारण, असूया नाही. म्हणून अनुस असूया शून्य आहे. भूमीवर त्याच्यासारखा दुसरा नाही. सगळी राज्य आपण डोळ्यासमोर आणा आणि त्या सगळ्या राज्यांचा स्वामी जे कोणी मुख्य असतील त्यांच्या पुढे आमचा राम हा कोल्ह्यांच्या पुढे सिंह असावा असावा, असं प्रत्येक सामान्यातला सामान्य नागरिक म्हणतोय. अनुपम्य असं म्हटलंय त्यांनी, याला उपमाच नाही रामांना. सातवा मुद्दा, वडिलांचं नाव राखणार आहे राम. आठ, नित्य प्रशांत आहे.
शांत म्हणजे तात्पुरतं शांत, वेळ आल्यावर की चिडतात, त्याला शांत नाही म्हणायचं. नित्य प्रशांत म्हणजे रागवायचं का नाही हे आतमध्ये ठरवलेलं आहे, माझ्या ताब्यात क्रोध आहे, शांती का अशांती काय प्रकट करायची हे ताब्यात, याला नित्य प्रशांत म्हणतात. ताब्यात आहे क्रोध, हा कधीतरी वापरलाय रामरायांनी इन्स्ट्रुमेंट म्हणून. नित्य प्रशांत. पुढचा मुद्दा नववा, प्रथम भाषणी. काल म्हणलो ना अडुसष्ट मर्यादा आणि अठ्ठावीस आदर्श, त्याची चर्चा सुरू आहे. प्रथम भाषणी आहेत रामराय. प्रथम भाषणी म्हणजे काय? स्वतःहून जाऊन बोलणे, आपणहून पुढे जाऊन बोलणे. म्हणजे काही वेळेला समोर नाही येत आहेत, भाव खाण्याची सवय असते माणसाला, बघू इथे येऊन बोलतायत का. आमचे बुवा गमतीने विनोद सांगायचे, ते म्हणले कोकणातले उत्सव वित्सव असतात ना, तर गर्दी असते, तर माणसं तुळशी वृंदावनापर्यंत बसलेली असतात. तर शेवटचं प्रसादाचं कीर्तन झालं की तो प्रसाद वाटायला येतो मनुष्य. कुणी सांगितलं जा प्रसाद वाटतोय जा, प्रसाद देणारा इथं तुळशी वृंदावनाजवळ येतोय का बघतो. असा भाव नाही. आपणहून प्रथम भाषणी, आपणहून बोलावं. त्यानंतर मृदू भाषणी, बोलताना टोचून बोलत नाही. आज काय रामायणाला वाटतं, आज दिवस कुणीकडे उगवला. मृदू भाषणी, मृदू पूर्वंच भाषते. मूळ वाल्मिकी रामायणातला श्लोक आहे, मृदू आणि पूर्वंच भाषते. दुसऱ्याने बोलण्याची वाट नाही बघत, आपणहून बोलतात, मन मोकळा स्वभाव. पुढे कुणी उर्मट बोलला तर प्रतिउत्तर देत नाहीत. दुसऱ्यांनी एखादा विचारांचा प्रवाह सुरू करावा आणि मी पटकन त्यामध्ये उडी मारावी, इतकं मी हलका अजिबात नसावं. तो काही का बोले ना, त्याच्यावरती उत्तर द्यायचं का नाही याचा मी विचार करूनच बोलावं. विचारूनी बोले विवंचूनी चाले, तयाचे निसंतप्त तेही निमाले. बरे शोधिल्या वीण बोलो नको, बरे शोल चालणे बोलणे नित्य नेमस्त राहो, जनी चालणे शुद्ध नेमस्त राहो. असे रामराय आहेत. पुढे सांगतात की एखाद्याला उपकार, एखाद्याने उपकार केला प्रभूंच्यावरती, किरकोळ काही काम केलं तर ते त्याला कधी विसरत नाहीत. नित्य स्मरती उपकाराणाम. आणि दहा वेळा बोलून दाखवतात, यांनी मला त्या दिवशी मदत केली होती, हा यांनी मला त्या दिवशी मदत केली होती, हा आहे एवढासा उपकार, पण इतकं. भर्तृहरी म्हणाला की परगुण परमाणून पर्वतीकृत्य नित्यम, एवढासा दुसऱ्याचा सद्गुण पर्वतासारखा वर्णन करणारे सज्जन कसे असतात. दुसऱ्याचा एवढासा सद्गुण पर्वतासारखा आणि एवढा मोठा दुर्गुण दुर्लक्ष करतात, हे सज्जनाचं वर्णन आहे. आणि दुर्जनाचं बरोबर विरुद्ध वर्णन आहे बरं का. खलस सर्षप मात्राणी परच्छिद्राणी पश्यती आणि आत्मनो बिल्व मात्राणी पश्यन्नपि न पश्यती. असे रामराय नाहीत तर दुसऱ्याचा छोटासा उपकार सुद्धा लक्षात ठेवतात. तेरावा मुद्दा, शेकडो अपकार करणाऱ्यांना सुद्धा क्षमा करतात, विसरून जातात, जाऊ दे, लिव्ह it.
चौदा, शीलवृद्ध, ज्ञानवृद्ध आणि वयोवृद्ध सज्जनांच्या जवळ बसून श्रद्धेने शास्त्राभ्यास करणं हा रामांच्या आवडीचा विषय आहे. जे चारित्र्यवान आहेत, जे वयोवृद्ध आहेत, कारण वयोवृद्ध लोकांच्या जवळ भयंकर मोठे अनुभव असतात, लक्षात घ्या. त्यांनी खूप पावसाळे पाहिलेले असतात, खूप खूप त्यांनी सहन केलेलं असतं, त्यामुळं त्यांच्याजवळ अनुभवाचा इतका मोठा साठा असतो. त्यांच्याजवळ बसावं आणि त्यांच्याकडून ज्ञान घ्यावं. आणि दुसरा, ज्ञानवृद्ध, तपोवृद्ध, शीलवृद्ध आणि वयोवृद्ध सज्जनांच्या जवळ बसतात आणि शास्त्राभ्यास करणं हा त्यांचा आव-, हे त्यांना आवडतं. मोबाईलवर खेळायला आवडत नाही. बुद्धिवान आहेत, प्रियवादी आहेत, मधुर भाषणी आहेत, वीरता इत्यादी सद्गुण त्यांच्यात आहेत, पण त्याचा त्यांना अजिबात गर्व नाही, अगदी सहज आहे ते. पुढचा सोळावा मुद्दा, सत्याचा नेहमी आदर करतात. सतरावा मुद्दा, वृद्धांचा नेहमी ते सन्मान करतात. आपल्या घरात असेल, शेजारी असेल, आजूबाजूला असेल, रस्त्यावरती असेल, आपल्यापेक्षा वयोवृद्ध मनुष्य आहे, त्याच्या वयाचा सन्मान करण्याकरता तरी आदर द्यावा. फार छान मी परवा पद ऐकलं, नित्य काळजी घरात घ्यावी वय झालेल्या पानाची, ज्याची त्याला द्यावी जागा मन वयाप्रमाणे मानाची. एक मुखाने निर्णय घ्यावा, एक मताने निर्णय घ्यावा, नको दुरावा कुणामध्ये, आपुलकीच्या नात्यामधूनही स्नेह जपावा मनामध्ये. असे वृद्धांचा सन्मान करतात. खोटेपणाचा जराही सन्मान करीत नाहीत. खोटा मनुष्य आहे त्याचा खोटा सन्मान नाही करणार, नाही, हे नाही, बरोबर नाही, खोटे ते खोटेची खोटे. सोळा एकोणीसावा मुद्दा, प्रजेवर अत्यंत प्रेम करतात आणि प्रजेचंही प्रेम मिळवतात, त्याचीही नोंद घेतात. विसावा मुद्दा, दीनदुःखितांची काळजी घेतात, त्यांच्यावर उपकार करायला मागे पुढे बघत नाहीत आणि अक्रोधानं वागतात त्यांच्याशी. एकवीस, जे ब्राह्मण आहेत, ब्राह्मणाचं कर्म करणारं जे आहे, ज्ञान सहा कर्म सांगितली आहेत, यजन, याजन, अध्ययन, अध्यापन, दान आणि प्रतिग्रह, हे कार्य करणारे सगळे ब्राह्मण आहेत, लक्षात घ्या. यजन, याजन, अध्ययन, अध्यापन, दान, प्रतिग्रह हे सहा कर्तव्य करणारा प्रत्येक जण ब्राह्मण आहे. ती ब्राह्मणाची कर्तव्य आहेत. हे करणारे जे ब्राह्मण आहेत त्यांचे रामराय भक्त आहेत, ते नेहमी त्यांच्याविषयी पूजा करतात आणि धर्मज्ञानविषयी आदर आहे त्यांना. जे धर्म जाणतात त्यांच्याबद्दल आदर बाळगतात, पडेल ते काम त्यांचं ते करतात. यानंतर बावीसावा गुण, त्यांचं अंतःकरण रामरायांचं अतिशय पवित्र आहे. तेवीस, कीर्तीला ते स्वर्गाप्रमाणे पवित्र मानतात. माझ्याबद्दल लोक काय म्हणतील पाठीमागे याचा ते खूप नीट विचार करतात प्रत्येक कृती करताना. कीर् गेले लोक उडत असं कधी नाही. स्वर्गामध्ये स्वर्गाला जेवढं आपण मानतो तेवढं कीर्तीला मानावं असे ते आहेत. चोवीसावा मुद्दा, कोणत्याही अमंगल कार्याबद्दल त्यांना मनापासून तिटकार आहे. स्वतः तर वाईट वागणार नाहीत आणि असं वागणाऱ्याचा खोटा सन्मान ते करणार नाहीत स्वार्थाकरता.
पंचवीसावा मुद्दा, धर्माविरुद्ध वागणाऱ्याबद्दल त्यांना अत्यंत तिटकार आहे. एकही शब्द ते ऐकून घेत नाहीत धर्माविरुद्ध. आपण पुढे बघू ते कसं काय वागतात त्याच्याबद्दल. सव्वीसावा मुद्दा, वाद चर्चेमध्ये जर कधी वाद निघाला एखादा चर्चा करायला तर बृहस्पतींप्रमाणे ते चर्चा करायचे. सत्तीस सत्तावीसावा मुद्दा, ते श्रेष्ठ वक्ता आहेत. अठ्ठावीसावा मुद्दा, समोरच्याला जाणून घेण्यामध्ये ते निष्णात आहेत. समोरचा काय म्हणतोय, आपली मतं त्याच्यावर लादायची नाही, कारण आपली मतं दुसऱ्यावर लादेन, त्याचंच नाव पडलं लादेन. हम्म. दुसऱ्याच्या मताचाही मला सन्मान करता आला पाहिजे. तो काय म्हणतोय हे मला ओळखता आलं पाहिजे, त्याला काय म्हणायचंय त्याला जाणून त्यातून कल्याणाचा मार्ग मला काढता आला पाहिजे, असे ते आहेत. एकोणतीसावा मुद्दा, रामराय सुंदर दिसतात, त्यांची वपू सुंदर आहेत, पर्सनॅलिटी ज्याला म्हणतात. व्यायाम करतात ते, त्याचा परिणाम अंतर्बाह्य पवित्र आणि शुद्ध आणि शुची, दिसायलाही चांगले. तीस तिसावा मुद्दा, देश काल प्रसंग जाणून ते वर्णन कर, आपलं वर्तन करतात. कधी कसं वागायला, रामरायांच्या जीवनात चूकच नाही. असं करायला नको होतं, कुठे ठेवला होतं चेक आठवत नाही, असं एकदाही नाही आयुष्यभरामध्ये. एकतीसावा मुद्दा, निरोगी आहेत, चिरतरुण आहेत, अद्वितीय साधू आहेत, प्रापंचिक असून अद्वितीय साधू आहेत. साधू लोक रामरायांना नमस्कार करीत असतात, याच्यावरनं विचार करा. गौतमांनी पाद्यपूजा केली पंधराव्या वर्षी रामांची. असे काय सद्गुण प्रकट केले होते रामांनी, काय पराक्रम केला होता दिसायचा म्हणून, पण त्यांचं साधुत्व गौतमांनी ओळखलंय, असे आहेत. बत्तीस, चारी पुत्र गुणांनी युक्त आहेत म्हणाले, पण त्यात रामराय सगळ्यात स्वतंत्र आहेत, त्यामुळं प्रजेकरता चारी चौघही प्राणप्रिय आहेत. तेहतीसावा मुद्दा, सांगोपांग वेदाध्ययन रामचंद्रांनी केलंय, कसे तरी मार्क मिळवलेले नाहीयेत, थोडक्यात व्यवस्थित वे-, त्यांचं वेदाध्ययन झालेलं आहे. चौतीसावा मुद्दा, अस्त्र आणि शस्त्र निपुण आहेत. मला कळतंय तुम्हाला कंटाळा येतो हे, पण याचा उद्गार करतायत ती मंडळी, ते नीट ऐकूया, कारण हेच उपयोगाचं आहे. रामाने बाण मारला आणि तो असा सुळसुळ सणाण, हे नुसतं ड्रॅमॅटिकल पार्ट ऐकण्यात मजा नाहीये, रामायण हे आहे. पुढे सांगतात अस्त्रशस्त्र निपुण आहेत, त्यामध्ये ते पंडित आहेत. पस्तीसावा सद्गुण, कुणाचंही अकल्याण त्यांच्या मनातही येत नाही, त्यांच्या सान्निध्यात जो येतो त्याचं ते कल्याणच करतात आणि त्याच्या कल्याणाचाच विचार त्यांच्या मनात येतो, याचं चांगलं कशाने होईल, आणि ते प्रामाणिक प्रयत्न करतात. छत्तीसावा मुद्दा, अत्यंत सरळ स्वभावाचे. रामरायांच्या सद्गुणांपैकी विशेष सद्गुण अतिशय सरळ. सगळ्यात अवघड, सगळ्यात कठीण काय तर सरळ असणं बरं का. माणसं सरळ असतात, जिलबीसारखी सरळ असतात.
रामांच्या मध्ये हा गुण आहे की अतिशय सरळ. सदतीस, दुसऱ्याकडून सहानुभूतीची जराही अपेक्षा नसलेले दीनता रहित आहे. बघा राव, सुनबाई मला विचारतच नाही, अजिबात नाही. बुवा तुम्हीच सांगा, साडेचारला मी कथेला येतो, चारला चहा विचारावं की सुनेनी? अजिबात नाही. रामराय तिथे असतील तर तिला चहा विचारते, तुला घ्यायचं का सुनबाई चहा? मी केली आहे, प्रवचनाला चाललाय, चा-, चाललीये मी, चहा करतीये. हा, काय स्ट्रॉंग. दुसऱ्याकडून सिंपतीची अपेक्षाच ठेवायची नाही, दीनता रहित. दुसऱ्याच्या दीनत्वाची नोंद घेऊन त्याला सहानुभूती देतील, पण स्वतः स्ट्रॉंग. आवश्यक आहे की नाही सांगा हे? एवढ्या तेवढ्यानी माणसं डिस्टर्ब होतात हो. अहो त्यांनी मला बघितलं पण माझ्याकडे बघून हसले पण नाही. त्यांचा चेहरा असा हसा माझ्याकडे बघून मी तुमच्या समोर आहे, इतक्या स्ट्रॉंग व्हायला पाहिजे आपण. आणि आपल्याला वाईट वाटतं का म्हणे, असो त्याच्यावर चर्चा नको. दीनता रहित, सत्यवादी, धर्मार्थदर्शी वृद्ध विद्वान ब्राह्मण हे श्रीरामांचे मार्गदर्शक आहेत. जे धर्म जाणतात, जे विद्वान आहेत आणि वृद्ध अनुभवी आहेत, अशांच्याकडून रामराय मार्गदर्शन घेतात. एकोणचाळीस एकोणचाळीसावा सद्गुण, धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष या चारी पुरुषार्थांचं मर्म जाणणार आहे. पण नुसता धर्म माहिती असून उपयोग नाही, फापट पसारा, त्यातलं मर्म कळलं पाहिजे. What to do नाव, आत्ता काय केलं पाहिजे. अर्थ, अर्थाचं मर्म कळलं पाहिजे. नोटेला किंमत नाही हो, नोटेच्या सहीला किंमत आहे. एकदा पहिल्यांदा रद्द झाल्या, आता तुम्हाला पटेल तर तुमचा भविष्यकाळ उज्ज्वल असेल, बरोबर आहे ना? मर्म आहे हो ही प्रत्येक गोष्टीची, कामाचं मर्म आहे. मला काय काय मिळालं पाहिजे आणि काय नाही मिळालं तरी चालेल, हे कामाचं मर्म आहे, मोक्षाचं मर्म आहे. असे मर्म जाणणारे. चौथा मुद्दा, रामरायांची स्मृती अत्यंत तल्लख आहे. आठवत नाही असं होत नाही, कारण बुद्धीच्या ज्या काही कार्यशैली आहे त्यात एक कार्यशैली आहे योग्य वेळेला आठवणे. कारण पाठ खूप होतं, समर्थांची ओवी आहे, पाठ म्हणता आवरेना पुस्तक काहीच कळेना. स्मृती अत्यंत उत्तम आहे. एक्केचाळीसावा सद्गुण, विलक्षण चतुर आहे. लक्षात घ्याल, विद्वत्ता आणि चातुर्य या दोन गोष्टी भिन्न आहेत. विद्वान मनुष्य चतुर असेल असं नाही आणि चतुर मनुष्य विद्वान असेल असं नाही, हे दोन्ही एकत्र आहे. विद्वत्ताही आहे आणि चातुर्यही आहे. विलक्षण चतुर आहेत. बेचाळीसावा, लौकिक आचार विचारामध्ये इतके व्यवस्थित आहेत रामराय की काही त्यांच्याकडनं चुकलं असं म्हणायचा कोणाला वावच देत नाहीत, संधीच नाहीत देत. पंचेचाळीसावा सद्गुण, परसहाय्यक, संधी मिळाली की दुसऱ्याला मदत करतात. एवढीशी संधी, टाचणी एवढी संधी मिळाली, पटकन बॅग उचलली दिली. आणि असं आयुष्यभर, आणि त्यातनं अपेक्षा काही करत नाहीत. सेहेचाळीसावा मुद्दा, क्रोध आणि हर्ष हे रामरायांचे दोन्ही अर्थपूर्ण आहेत. कळलं का?
त्यांना क्रोध आला, येत नाही, पण आला तर त्याला अर्थ असतो. नाहीतर उत्पाद्यंते विलियंते दरिद्राणाम मनोरथा. राग येतो काही नाही, भाजी चिरण्यापलीकडे काही त्याचा मला उपयोग नाही. हर्ष, रामराय हसले तरी सुद्धा त्यामध्ये काहीतरी मर्म आहे, अर्थपूर्ण आणि परिमा परिणामकारक. सत्तेचाळीसावा मुद्दा, सत्पात्राला भरपूर दानधर्म करणारे आहेत. अठ्ठेचाळीस, गुरुजनांविषयी भक्तिमान आहेत. एकोणपन्नास, दृढ प्रतिज्ञा आहे. एकदा बोलले म्हणजे बोलले, मला असं बोलायचं नव्हतं, माफीनामा, म्हणून विचारपूर्वक बोलतात. दृढ प्रतिज्ञा आहेत, एकदा प्रतिज्ञा केली की ती पूर्णच करतात. पन्नासावा मुद्दा, नको ती वस्तू कधीही न जवळ बाळगणारे आहेत. पण नको त्या वस्तू जवळ ठेवायची वेळ आली ना की असलेल्या वस्तू फेकायची वेळ येते चांगल्या. असो नव्हे, त्यांनी पुढे सांगितलं की नको त्या वस्तू बाळ जवळ न बाळगणारे नव्हे तर त्याची इच्छाही त्यांना कधी मनात होत नाही. हे आपल्याजवळ असावं, कधीही नाही. एक्कावन्न, कधीही दुरुत्तर न करणारे. बावन्न, आलस्य शून्य, आळस नावाचा पदार्थ त्यांच्याजवळ नाही. उद्योगशील, सतत उद्योग. त्रेपन्न, कधीही प्रमाद न करणारे, चूक न करणारे. मगाशी हा मुद्दा येऊन गेलाय पण इथे स्वतंत्र त्याचा उल्लेख आला. चोपन्न, दुसऱ्याचे दोष जाणून त्याचा उच्चार न करण्याची विशालता, पण त्याचं अकल्याण होऊ नये म्हणून योग्य वेळी त्या दोषांचा परिहार करण्याचा विवेक, अशी धारणा ज्यांची आहे असे रामराय आहेत. पुढे पंचावन्न, शास्त्रज्ञ आहेत, स्वतः प्रयोग करतात आणि त्यातून अनेक गोष्टी डिस्कवर करतात. छप्पन्नावा गुण, कृतज्ञ. सत अठ्ठावन्न, तारतम्याच्या बाबतीत पंडित. अठ्ठावन्न, लोकांना अतिशय प्रिय, न्यायानुसार लोकांचा निग्रह किंवा अनुग्रह करणारे. जर कोणी चुकला तर त्याला योग्य त्या भाषेत कडक सूचनाही देणारे आहेत. ते आपल्याला शेवटच्या दोन दिवसात आपल्याला ऐकायला मिळेल की सुग्रीवाला ते बोललेत की सुग्रीवा आहेस राजा पण वागला सामान्य सैनिकासारखा. हे कठोरपणानं बोलणारेही आहेत, निग्रह वा अनुग्रह करणारे. पुढे सांगतात कौटुंबिक जबाबदारी व्यवस्थित जाणून पार पाडणारे. साठावा मुद्दा, दुष्टांना त्यांची भीती वाटते अशी युक्ती त्यांच्याजवळ, म्हणजे भिवूनच दुष्ट लोक आधी त्यांच्या पुढे येणार नाही. एकसष्टावा मुद्दा, धर्मार्जनाच्या बाबतीत, क्षमा करा, धनार्जनाच्या बाबतीत स्वतःच किंवा परक्याच्या बाबतीत कधीही अधर्म न होऊ देणारे. खूप काळजीपूर्वक ऐका हे. फुलाला त्रास न होऊ देता जसा भुंगा त्यातला मकरंद किंवा पराग मध सेवन करतो इतक्या सहजपणानं प्रजाजनांकडून कर वसूल करावा ज्याचा प्रजाजनांना त्रास होणार नाही असं मत असणार आहे. हा, जीएसटी.
एकसष्टावा गुण, शस्त्रविद्ये इतकेच संगीत, नाट्य, साहित्य क्षेत्रात रसिकतेनं रसग्रहण करणारे, कलाकारांचा योग्य सन्मान करणारे. कारण तो कलाकाराचा सन्मान नसतो, तो त्याच्या कलेचा सन्मान असतो. अतिशय योग्य असा सन्मान करणारे. सर्वांना अर्थाची म्हणजे धनाची गरज आहे हे जाणून त्यांना व्यवस्थित मिळालं पाहिजे या धारणेचे राज्यकर्ते आहेत रामराय. पुढे सांगतात, कला, शिल्प, विद्या या सर्वांचा आस्वाद घेणारे, एन्जॉय करतात. किती छान आहे ना हे चित्र, किती छान आहे ना हे संगीताची धून, किती सुंदर, छान त्याचा रसिकतेनं ग्रहण करणारे. पुढे हत्ती, घोडे, रथ उत्तम चालवणारे, रथ वगैरे वाहनं बिघडली तर दुरुस्त करणारे. पासष्टावा मुद्दा, सर्व शस्त्र शस्त्रांच्या मध्ये ज्ञानी, त्यातून धर्मविद्येमध्ये विश्वात क्रमांक एक धनुर्युद्धामध्ये. सहासष्टावा मुद्दा, अतिरथी, अनेक रथांमध्ये आधिपत्य करणारे, शत्रुसेनेचा भीषण संहार करणारे, अनेक व्यूह रचना करणारे मध्ये उत्तम असे. अडुसष्टावा मुद्दा, देवता आणि असुर सुद्धा त्यांना युद्धात हरवू शकत नव्हते. एकोणसत्तरावा मुद्दा, त्यांनी निद्रा जिंकलेली होती. आळस नव्हता हा मुद्दा वेगळा, आणि निद्रा जिंकली होती म्हणजे प्रवचनाचा उत्तम श्रोता. सत्तरावा मुद्दा, क्रोध, गर्व आणि मत्सर त्यांनी जिंकलेला होता. एकाहत्तर, कुणाही मोठ्या मोठ्याची त्यांनी कधी अवज्ञा केली नाही, कुठल्याही मोठ्या व्यक्तीची. कंटाळा आलेला दिसतोय म्हणून कथा आणतो मध्ये. जेव्हा कौशल्या सांगतीये रामा, पुढे बहात्तरावा मुद्दा, त्यांनी मृत्यू जिंकलेला आहे. त्र्याहत्तर, इतकंच काय, संपूर्ण त्रैलोक्य त्यांची पूजा करायला लागलं होतं. भारतात त्यांना किंमत कमी असू द्या, हम्म क्षमा करा. चौऱ्याहत्तरावा मुद्दा, स्वर्ग, मृत्यू, पाताळ या तिन्ही लोकांमध्ये सन्मान आणि सन्मान्य असे व्यक्ती ठरायला लागले होते रामराय. क्षमेमध्ये पृथ्वीप्रमाणे आहे, बुद्धीमध्ये बृहस्पती आहेत, वीरतेमध्ये देवेंद्र आहेत. सूर्य ज्याप्रमाणे सगळ्या सृष्टीला समान प्रकाश देतो असे प्रजाहित दक्ष असतात ते आहेत. हे पाहून पृथ्वीला सुद्धा असं वाटायला लागलं की हा आमचा राजा असावा. थोडंसं भजन करायचं आणि पुढच्या कथानकाकडे जायचं. हा.